नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल आपण कळंब आणि Dharashiv तालुक्यातील पंचायत समितीचं आरक्षण पाहिलं. आज वाशी आणि भूम तालुक्याचं पाहणार आहोत. वाशी तालुका तसा विस्तारानं मोठा आहे, पण तसाच छोटाच आहे. या तालुक्यात तेरखेडा, कनि कडकनाथवाडी, वडजी, इंदापूर, पारगाव, फकराबादवाडी, त्यानंतर पारा, लाखनगाव अशी मोठी गावं येतात. आणि या वाशी मतदारसंघात, वाशी तालुक्यात एक्केचाळीस पंचायत समितीचं आरक्षण परवा काढलं गेलं आणि त्यातील तब्बल एक एकोणीस सरपंच पदाचं आरक्षण हे महिलांना विविध त्यांच्या प्रवर्गात झालेलं आहे. तालुक्यातील मोठ्या अशा पारा, वडजी, मांडवा, बावी आणि घोडकी या ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. त्यामुळं वडजी इथं आत्ता तेथील शिवसेनेचे नेते Sunil jadhvar जे सरपंच आहेत त्यांच्या पत्नीला इथं चान्स मिळू शकतो. तर पुरुषांसाठी लाखनगाव आणि कडकनाथवाडी हे दोनच ग्रामपंचायती सर्वसाधारण पुरुषांसाठी खुल्या आहेत. भूम तालुक्यात तब्बल चौऱ्याहत्तर ग्रामपंचायती, त्यातील महिलांसाठी जवळपास सव्वीसच्या पुढं, सव्वीस नाही तीसच्या पस्तीसच्या पुढं सरपंचपदं आरक्षित आहेत. त्यातही महत्त्वाचे असे जे प पा पाच जिल्हा परिषदेचे मतदारसंघ या तालुक्यात आहेत, त्यातील वालवड, मानकेश्वर, पाथरूड हे सर्वसाधारण पुरुषासाठी खुले सुटलेले असून ईट आणि सुकटा हे सर्वसाधारण महिलांसाठी सुटले आहेत. बाकी इतर सरपंचपदही विशेष प्रवर्ग, O B C, S C, S T याच्यासाठी सुटलेले आहेत. तर आपण उद्या परांडा आणि तुळजापूर तालुक्याची माहिती जाणून घेणार आहोत. येरमाळा येथील मूळ रहिवासी डॉक्टर बालाजी अंबादास आगलावे याचा आज येरमाळा ग्रामपंचायतनं भव्य असा सत्कार ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात केला. त्याचा सत्कार गावचे नेते असलेले स विद्यमान पण ग्राप सदस्य, माजी प स सदस्य सभापती आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असलेल्या विकास बारकुल यांच्या हस्ते झाला. तर या कार्यक्रमाला उपसरपंच गणेश बारकुल, सरपंच, ज्येष्ठ मंडळी उपस्थित होती. यावेळी गाव ग्रामस्थांना <clears throat> मार्गदर्शन करताना डॉक्टर बालाजी आगलावे यांनी माझ्या तिथल्या ज्ञानाचा उपयोग मी तुमच्यासाठी पण करणार आहे. तिथं जी अवजारं शेतीत वापरली जातात ती अवजारं मी ग्रामपंचायतकडे देणार असून त्यातून तुम्ही तुमच्या शेतीसाठी घेऊन जा असं ना ग्रामस्थांना सांगितलं. कन्हेरवाडीचे पत्रकार जगताप यांच्या अश्विनी या कन्येचा उद्या कन्हेरवाडी येथेच साखरपुडा आहे. कन्हेरवाडी येथील अमृषी कवडे यांच्या शेतीचा विवाह साखरपुडा होत असून साखरपुडा झाल्यानंतर दहाच मिनिटात जगताप कुटुंबियांनी या दोघांचा साखरपुड्यातच विवाह उरकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय खऱ्या अर्थानं स्तुत्य असा निर्णय आहे. अनेक पालकांनी त्यांचा अनुकरण करण्याचा प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा. आज आपण इथंच थांबूया. आप <clears throat> आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. कन्हेरवाडीचे पत्रकार जगताप यांच्या अश्विनी या कन्येचा उद्या कन्हेरवाडी येथेच साखरपुडा आहे. कन्हेरवाडी येथील अमृषी कवडे यांच्या शेतीचा विवाह साखरपुडा होत असून साखरपुडा झाल्यानंतर दहाच मिनिटात जगताप कुटुंबियांनी या दोघांचा साखरपुड्यातच विवाह उरकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय खऱ्या अर्थानं स्तुत्य असा निर्णय आहे. अनेक पालकांनी त्यांचा अनुकरण करण्याचा प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा. आज आपण इथंच थांबूया. आप <clears throat> आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.